तर मग मित्रांनो, मी Swapnil YouTube channel तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण चाललोय Saiba Govinda Pathak Thane यांची प्रॅक्टिस आणि सराव हा कसा असतो ते बघायला. तर मग डायरेक्ट तिथं भेटूया. चला. तर मग आता आपल्यासमोर 6 थराची अशी कडक सलामी दिली यांनी. तर मग आता आपल्यासमोर 7ची ट्राय आहे. ट्रिपल एका उठलाय कडक, बॅचकी पण उठलाय, टॉपर पण आहे. टॉपर पण अशी कडक सलामी दिली, 7 लागलेत.
तर मग जसे थर लागायला चालू झाले तसंच पावसाची सर सुद्धा वाढले. तो फोन घे, तो फोन घे.
Welcome to the channel. आता आपण आलो Saiba Govinda Pathakमध्ये. हा त्यांचा टॉपर आहे, हे त्यांचे कोच आहेत आणि हे त्यांचे ट्रिपल एकचा बेस असे उभे आहेत. आता आपण टॉपर पासून चालू करूया. हे टॉपरचे पप्पा आहेत आणि ही टॉपरची मम्मी आहे. तुला कसं वाटतं बाबू वरती चढून? चांगलं. तुझं नाव काय आहे? आता. अच्छा, किती थरावर चढतो तू? तुला भीती नाही वाटत? नाही. छान वाटतं. Okay, thank you. तुमचा मुलगा एवढ्या वरती चढतो, तुम्हाला असं भीती वगैरे काही वाटत नाही का?
नाही, आम्हाला पोरांवरती भरोसा आहे, पोरं त्याला काय होऊन देणार नाही.
अच्छा, आणि तू त्याची आई आहेस, तर तुला काय म्हणायचं?
माझं स्वतःचंच पॅशन, मी दहीहंडीमध्ये जाते, त्यामुळे माझा मुलगा जातो.
कोणत्या क्लबमध्ये?
मी शिवतेज गोविंदा पथक कोपरीमध्ये जाते, त्यामुळे मला खूप अभिमान आहे की माझा मुलगा दहीहंडीमध्ये जातो म्हणून. आणि त्यांचे कोच किंवा त्यांचं पथक खूप छान आहे. त्याला घरी घ्यायला येतात, त्याला सोडायला येतात. तो इथे आल्यावर मला काहीच टेन्शन नसतं. त्याला एकदम माझ्यापेक्षा जास्त ते लोक प्रेम करतात.
आणि किती ते किती प्रॅक्टिस चालू असते?
आमची रात्री 11 ते 1:30 वाजेपर्यंत आहे.
आणि काय मग ह्या वर्षी तुमची काय एक्सपेक्टेशन आहे, किती थर लागावे?
आमच्या अशा आता मागच्या वर्षी आम्ही 8 लावलेले, यावर्षी आम्ही प्रयत्न करतो की 9 लागावे. एक इच्छा आहे, स्वप्न आहे, पूर्ण करू, बघू.
तुम्ही कोच आहात या क्लबचे, कधीपासून तुमचा क्लब चालू आहे आणि काय एक्सपिरियन्स आहे तुमचा?
2011ला पहिल्यांदा आम्ही 6 थर लावलेले, त्याच्यानंतर कंटिन्यू 7 थर लावले. मागील वर्षी आम्ही 8 थर लावले. यावर्षी 8 थर लावून उतरवायचा प्रयत्न आहे. जर देवाची कृपा झाली आणि मुलांचा सपोर्ट भेटला तर रेकॉर्ड लावून करायचा प्रयत्न करू.
आणि तुमची प्रॅक्टिस किती ते किती असते?
11ला मोस्टली चालू होते आणि 11:30 1:30 वाजेपर्यंत बंद होते.
आणि मग कुठून कुठून मुलं येतात तुमच्या क्लबमध्ये?
कोपरीमधनं येतात, राजकारण येतो, एक मुलगा भांडूपवरनं येतो, हा तो मुलगा खास करून माणगाववरनं येतो आणि हा मुलगा तर बल्लारेश्वर पालीवरून येतो.
अच्छा, आणि मग जर एखाद्याला दुखापत झाली तर तुमच्याकडे काही फर्स्ट एड किट वगैरे काय?
फर्स्ट एड किट आहे, सेफ्टीसाठी मॅट आहे आणि कोणालाही काही दुखापत झाली तर पूर्ण खर्च मंडळच करतो.
आणि I think so तुम्ही मेसमध्ये असता, तर तुमच्यावर किती प्रेशर असतं आणि काय?
प्रेशर भरपूर असतो, पण काय पोरांची जिद्द आहे, चिकाटी आहे, त्यामुळे आम्ही जोर काढून राहतो.
तुम्ही कुठे असता?
मी ट्रायंगलमध्ये असतो.
आणि काय म्हणजे किती प्रेशर असतं किंवा काय थर लागेपर्यंत काय कंट्रोल असतं?
खूप प्रेशर असतं, पण भरपूर कंट्रोल असतो, कारण जिद्द आहे. गेल्या वर्षी 8 तर आम्ही लावले, यावेळेस लावून उतरवायचे आणि जर ठरलं तर आम्ही 9 तरी एकाच ठिकाणी आम्ही 9 तर जरी लावायचा प्रयत्न करू.
All the best.
Thank you.
मागच्या वर्षी 8 लावलेले, या वर्षी 8 लावून उतरवणार.
तर मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आज आपण बघितली Saiba Govinda Pathak यांची प्रॅक्टिस कशी असते. त्यांनी स्टार्टिंगला ट्रिपल एकाचं हे केलं, त्यानंतर मग डायरेक्ट 6 लावले, 6 नंतर डायरेक्ट 7 लावले. नंतर आजचा ट्राय होता. आजच्या ट्रायला थोडं पाऊस आला म्हणून त्यांचे जरा पाय स्लिप झाले, तर ते पण तुम्हाला मी दाखवलं आहे. असं नाही की ते कट केलं आहे. मेहनत आहे भाई, मेहनत आहे, जिद्द आहे पोरांमध्ये करून दाखवायची. गेल्या वर्षी त्यांनी 8 लावले, यावर्षी पण ते 8 लावणार. काय भरोसा, हिडन असेल 9 पण लावू शकतात. त्यासाठी सबस्क्राईब करा. असेच अपडेट सगळ्या गोविंदा पथकाचे तुम्हाला येत असणार. तर मग लक्षात ठेवा की आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे. मग व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा की कसा वाटला व्हिडिओ आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर मग चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.